पावसाळ्यामध्ये मक्याची सगळीकडेच रेलचेल असते. भाजून मका, लिंबू लावून मका आपण तर नेहमीच खातो, पण आज जो आपण मक्याचा पदार्थ बनवणार आहोत तो तुम्हाला खूप जास्त आवडेल. मका खाण्याचे तितकेच फायदे आहेत. आपण जर मका खाल्ला तर 50% अँटीऑक्सिडंटचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये वाढतं. त्यानंतर मका हा पित्तनाशक आणि वातनाशक सुद्धा असतो. मका खाल्ल्याने दातही तितकेच मजबूत होतात. चला तर मग ह्या मक्याच्या रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 4 वाटी सोलून घेतलेले मक्याचे दाणे घेतलेत. वाटी रेग्युलर वाटीने मोजल्यानंतर हे 4 वाटी मका भरतात. मिक्सरच्या जारमधनं याची जाडसर अशी पेस्ट आपल्याला काढून घ्यायची. जाडसरच पेस्ट काढायची म्हणजे तळताना त्याचे भजे जे असतात ते छान कुरकुरीत तळल्या जातात. फार बारीक अशी पेस्ट काढली तर ते भजे आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. पल्स मोडवर स्पीड कमी जास्त करत अशी जाडसर पेस्ट इथे आपण बनवून घेतली आहे. हे बघा, छान जाडसर अशी पेस्ट इथे तयार झाली आहे. 4 वाटी मक्याच्या दाण्याकरता इथे 1 वाटी पोह्याचा जो चमचा असतो त्याने मीठ घेतले. चवीनुसार मीठ घालायचे. त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचंय, त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचंय आणि अर्धी वाटीला अगदी थोडंसं कमी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घ्यायचंय. अर्धी वाटी पीठ घेतलं तरीही चालतं. त्यानंतर ओवा घालायचा आहे. पोह्याचा 1 चमचा ओवा घातलाय, साधारण क्रश करून ओवा घालायचा आहे म्हणजे त्या भज्यांना छान अशी चव येते. त्यानंतर हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सॉरी, याच्यामध्ये मिरेपूड घालायची आणि तिखट घालायचंय, ते सांगायचं राहिलं होतं. तर हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना अजिबात पाण्याचा हात लावायचा नाहीये किंवा पाणी त्यात घालायचं नाहीये. मक्यामध्ये जेवढा ओलसरपणा असतो तेवढ्या ओलसरपणामध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स होतं. एक ते 2 मिनिटानंतर छान मळून घेतल्यानंतर त्याची छान अशी पेस्ट तयार होते. तर हे बघा, इथे पीठ आपलं छान मस्त तयार झालंय. तेल गरम करायला ठेवलं होतं मी. तेल व्यवस्थित छान कडकडीत गरम करून घ्यायचं. कडकडीत तेल गरम करून झाले. गॅसची जी फ्लेम आहे ती फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे भजे तळून घ्यायचेत. सुरुवातीला कडेला भजे घालायचेत, कारण गॅसची जी फ्लेम असते ती मध्यभागी हाय असते आणि ते भजे लवकर तळल्या जातात. भजे एकसारखे तळल्या जावे म्हणून कधीही कडेला भजे सोडायची आहेत. त्यानंतर मध्यभागी भजी घालायची. थोडंसं अंतर ठेवून भजे टाकायची आहेत म्हणजे ती एकमेकांना चिटकल्या जात नाहीत. मध्यम आचेवर तळून घ्यायची भजे म्हणजे वरतूनही छान कुरकुरीत तळल्या जातात आणि आत जो ओलसरपणा असतो तो ओलसरपणा पण कमी होतो आणि आतपर्यंत भजे चांगली तळल्या जातात. तर मीडियम फ्लेमवरच कधीही भजे तळून घ्यायची. हे बघा, तेलाचे छान बुडबुडे येत आहेत. आपला जो ओलसरपणा असतो भज्याच्या पिठामधला तो ओलसरपणा इथे कमी होतो तळल्यामुळे. जसे जसे भजे तळल्या जातात तसे तसे तेलाचे बुडबुडेही कमी होतात. भजे घातल्यानंतर आपल्याला लगेच हलवायचे नाहीयेत, नाहीतर ते फुटण्याची शक्यता असते. हे बघा, एक अर्धा मिनिटानंतर भजे छान सेट झालीत आपली. आता झारा जो आहे तो मध्ये घालायचा आहे, उभा ठेवायचा आणि हलक्या हाताने आपल्याला हे भजे फक्त गोलाकार आकारामध्ये फिरवून घ्यायचे म्हणजे ते सगळीकडनं छान तळल्या जातात.
छान लालसर सोनेरी रंगाची होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. हे बघा, तेलाचे बुडबुडे पण इथे कमी झालेली दिसत आहेत आता, म्हणजे भजी आपली चांगली तळल्या जात आहेत. आता थोड्या प्रमाणातच ती तळायची राहिली आहेत. बघा, पावसाळ्याच्या वातावरणात आठवड्यातनं एकदा तरी मी हा पदार्थ जरूर बनवते. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते. लहानांना आणि मोठ्यांनाही हा पदार्थ खूप आवडतो. भजी तळून झाले, डिशमध्ये काढून घेऊयात.
तयार झाली आपली स्वीट कॉर्नची मक्याची कुरकुरीत भजी. हे बघा, एकदम छान मस्त कुरकुरीत झाले. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. मी खात्रीने सांगू शकते की एकदा केल्यानंतर परत परत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करणार. चला तर मग परत भेटूयात एका नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.